सौरवची नरपटी लागली बघा.
काय तुम्ही दोघं मिळून काय बोलता? एवढं तुझी लायकी आहे काय? गाडी कचऱ्यात टाका.
कोण बोलला? तुम्ही बोललेला ऐकलं तू?
हा, तू बोलतोय लवडा.
अरे हा स्वतः फोनवर बोलत आहे ना, हा स्वतःच बोलत होता. चोर बाजारमध्ये मला भेटला होता 300ला. तो दिवा लावतो आयुष, ते दिवा आता विझणार नाही, पंखा चालू आहे तर. हा हा विजला पाहिजे फक्त, विजला पाहिजे. Hi guys, welcome and welcome back to my channel. तो इस वीडियो में आपसे मैं शेयर करने वाला हूँ मेरा हेयर केयर रूटीन. तो बेसिकली मैं ज़्यादा कुछ यूज़ तो नहीं करता, एकदम नॉर्मल है. जस्ट मेरा हेयर अभी तो वेट था और थोड़ा भी मैंने ड्राई किया है, हल्का हल्का सा वेट है. तो फॉर कर्ल्स मैं क्या करता हूँ कि पहले इसे अच्छे से ऐसे नॉर्मल सेट करता हूँ, ठीक है. और इसके बाद थोड़ा सा अपने ऑयल लेने का, और ऑयल लेने के बाद मैक्सिमम सिर्फ 2 ड्रॉप्स, ठीक है. 2 ड्रॉप्स के बाद इसको अपने अच्छे से मसाज करना है, ठीक है, हेयर पे. आपके ऊपर है, जितना आपको चाहिए उतना. ये सिर्फ मैं थोड़ा बहुत शाइन के लिए करता हूँ और सेट रहता है, बाकी मैं यूज़ नहीं करता. तो ऐसे हेयर पे ऑयल अप्लाई करने के बाद मैं ये वाला कोम यूज़ करता, मेरा नॉर्मल वाला, और इससे मैं साइड का जो हेयर है वो सेट करता हूँ. अभी मेरे सामने मिरर तो नहीं है भाई, मैं अंदाजे से कर रहा हूँ, आपको दिखे किसी बच्चे से, इसलिए. तो मैं इसे ऐसा सेट करता हूँ, ठीक है, और पीछे से इसे ऐसे. सिर्फ इतना करने के बाद मैं आगे का तो पूरा ऐसा नॉर्मली सेट कर देता हूँ. अभी मिरर अपना किधर है भाई, मिरर, एक सेकेंड, मिरर लेके आया हूँ मैं छोटा वाला, तो इससे मैं देख सकता हूँ. तो देख सकते हो, देखो ये नॉर्मल है, इतना ही मैं करता हूँ. बाकी मेरे हेयर अब सब सेट हो जाते हैं, ज़्यादा कुछ करने का ही नहीं, कुछ करो ही मत, सिर्फ टॉवेल लो, अच्छे से ऐसा वाइप कर दो, बस हो गया सेट. तो ऐसे करके मेरे हेयर जो है कर्ली हो गए. पहले मैं जो सी सॉल्ट स्प्रे रहता है ना वो यूज़ करता था, अगर उसका लिंक आपको चाहिए तो मुझे बताना, मैं डिस्क्रिप्शन में डाल दूँगा. तो इतना ही है, ज़्यादा कुछ फंडा नहीं है. तर मित्रांनो काहीतरी असा होता आपला हेअर केअर रुटीन. आणि स्टार्टिंग मी हिंदीपासून केली because काही एक सबस्क्रायबर होता, त्याला हेअर केअर रुटीनचा व्हिडिओ हवा होता, तर बोललो हिंदीमध्ये स्टार्ट करूया आपण ब्लॉग, आणि हिंदीमध्ये मी एक्सप्लेन केला. बाकी आता आपण जाऊ बाहेर, आणि मराठी हिंदी मी आजपासून जरा ट्राय करेल मिक्स करायला, because बाकीच्या ऑडियन्सला पण समजेल ना, आणि ते ग्रोथसाठी पण चांगलं आहे आपल्या. सेटअप तुम्ही चेक करा मी कसं ठेवलेलं आहे. इथे बघा टेबल आहे, त्याच्यावरती ही बॅग होती जी की खराब झाली पूर्णपैकी, आणि ही बॅग भेटायची ना आधी फॉरेरवाली, तर हिला मी इथे ठेवलेलं आणि याच्यावरती कॅमेरा ठेवून मी व्हिडिओ शूट करत होतो. आणि नंतर मी मिरर इथून घेतला आणि नंतर तुम्हाला शो केला. बाकी पार्टी बघा, इथे आयुषने न्यूजपेपर वगैरे लावलेले. जेव्हा तो 10thचा बोर्ड देत होता ना तेव्हा त्यांनी हे सगळं लिहिलं होतं इथे, आणि असं काहीतरी लायटिंग होती. तर मी बोललो लाईटवरती व्हाईट पडदा लावला तर छानपैकी वाटेल, तर मी हेच लाईट इथे अशी कंटिन्यू होत होती ना, तर याच्यावरती व्हाईट पडदा लावला आणि इथे आपण व्हिडिओ काढली. आता इफ कोणतरी सोबत असताना व्हिडिओ काढायला तर छानपैकी आली असती व्हिडिओ. आयुष पण कॉलेजला गेला ना, तर बोललो आता काय करू, एकटाच व्हिडिओ बनवली, कारण की जस्ट आंघोळ करून आलेलो आणि वेट हेअर होते, नंतर परत व्हिडिओ काढायला भेटलं नसतं म्हणून. गाईज मी तुम्हाला आता शो करतो मी माझे क्लोथ्स वगैरे कसे ठेवतो करून. तर हे बघा माझे टी शर्ट्स आहेत, हे जास्त मी वेअर नाही करत ना, तर इथे लटकून ठेवतो, कारण की मम्मी मला ओरडते, लगेच एकदा पॅन्ट घालतो धुवायला टाकतो करून.
तर त्यानंतर इथे आपली आहे tote bag, sorry tote bag ही आहे. ही साईड बॅग मी व्लॉग्समध्ये आणि जास्त व्हिडिओजमध्ये घातली आहे माझे रील्स वगैरेमध्ये. त्यानंतर अजून एक बॅग आहे, ही कोलॅबमध्ये आलेली, ही तर मी वेअरच नाही करत, जास्त मोठी वाटते ती मला. त्यानंतर इथे मी चार्जर इथे प्लग करतो आणि इथेच मी एडिटिंग करतो व्हिडिओ वगैरे ह्याच रूममध्ये. नंतर हे तर संपलं आहे रिफिल, हे मम्मीने दिलं होतं शोपीससाठी. इथे आपला फोटो फ्रेम आहे, हा माझा इंस्टाग्रामचा प्रोफाईल पिक आहे. त्यानंतर यूट्यूबचा प्रोफाईल पिक पण हाच आहे आणि तीच ही जी पेंटिंग आहे. आणि स्टॅरी नाईट्सची CD एक आहे इथे ठेवलेली मी. त्यानंतर इथे हे इग्नोर करा, इथे एम्प्टी बॉटल आहे. हे दोन परफ्यूम्स आहेत, आयुषच्या पाठी फुटबॉल आहे. हे कोलॅबमध्ये आलेलं मला हे शूजचं बॉक्स. त्यानंतर इथे हा आहे हे व्हॅर्सिटी, हे तर मला खूप स्वस्तात भेटलेलं आहे 300 रुपीजला. मी कुठे घेतलं माहिती आहे हा गाईचा, चोर बाजारमध्ये मला भेटला होता 300ला स्वस्तामध्ये. छान आहे ना, बट प्रॉपर भेटलेला, पुढे पण असं ॲस वगैरे लिहिलं आहे. आणि ही कॅप आहे, ओके. त्यानंतर मी इथे माझे जीन्स ठेवतो, इथे माझी जीन्स, इथे माझी जीन्स. ह्यातून अर्ध्याचे जास्त मी वेअरच नाही करत. आणि इथे आयुषचे कपडे ठेवले आहेत साईडला. इथे परत माझे टी शर्ट्स वगैरे येतात बघा, एकदम मी सेट करून ठेवतो. ह्याच्या पाठी एक्झॅक्टली शर्ट आहेत माझे. इथे हुडी आहे. त्यानंतर बाकी काही गोष्टी जी मी यूज करतो. आणि इथे बघा, तुम्हाला बघायला भेटेल की हे वेस्लिन कोको ग्लो आहे. ह्याच्यावरती मी परफ्यूम यूज करतो, कारण की त्याचा लॉंग लास्टिंग राहतो परफ्यूम. आणि मी हा परफ्यूम यूज करतो सेलिब्रिटी. त्यानंतर अजून एक परफ्यूम आहे, तो संपला आहे, आयुष यूज करतो आहे जास्त करून. त्यानंतर हा आहे डर्माकोचा नायसिनामाइड सिरम लावतो मी. हे तर चष्म्याचा स्प्रे आहे. नंतर हा बघा अजून एक डर्माकोचं हे आहे विटामिन सी फेस सिरम. बस इतकंच आहे. आणि ही बॅग आहे ना, आता मगाशी तुम्हाला दाखवली, ह्याच्यातमध्ये मी ठेवतो माझे स्पेक्स. हे स्पेक्सनी भरलेला बॉक्स आहे, आता ओपन कसं करू. आणि लास्टला आपली ट्रेटिनॉल क्रीम, ही जास्त यूज नाही करत मी, वीकमध्ये एकदा. बस इतकंच होतं गाईस. मी काहीतरी अशा पद्धतीमध्ये ठेवतो माझे क्लोथ्स वगैरे. तर मला स्टार्टिंगला दाखवायला चांगलं नाही वाटायचं, because असं नॉर्मल पद्धतीमध्ये ठेवलं ना मी सगळं, काही असं लक्झुरियस तर नाही, काही बाई मी वॉर्डरोब वगैरे खोलतोय माझा आणि सगळं तुम्हाला शो करतोय की भाई असे माझे कपडे आहेत. आणि ते काय असं हाय, जेव्हा माझ्याकडे असेल स्टँडर्डवालं सगळं काही, तर ते शो करायला मजा नाही येत. मी स्वतःने बिल्ड करेल आणि नंतर तुम्ही पुढे जाऊन ती गोष्ट बघतील तर तिचा काहीतरी वेगळा इफेक्ट पडतो. तर काहीतरी मी ह्या वेनी ठेवतो नॉर्मल एकदम सिम्पलमध्ये कपडे वगैरे. मला असं ठेवायला आवडतं, कारण की मला माझे क्लोथ्स वगैरे खूप आवडतात. चांगले कपडे घालून बाहेर फिरणं वगैरे कोणाला नाही आवडत, मला तर खूप आवडतं. आधीपासून मला तेच गोष्ट आवडायची. मी जॉबला पण जायचो ना गाईस, तर असं वीकमध्ये जायचो, काय ना काय टी शर्ट वगैरे काय ना काय शॉपिंग करायचो. कारण की आपण आहे ना जेव्हा चांगले कपडे घेतो आणि नंतर ते वेअर करून बाहेर जातो ना, तर आपला फिजिकलमध्ये आतमधून पण एक चांगली इंटिमेसी क्रिएट होते आणि ते स्वतःला पण बॅटर फील होतं. तर तुम्ही पण असं करा, महिन्यातून एक टी शर्ट तरी घ्या, स्वतः तुम्ही असे वेअर करून बाहेर जाताल तर तुम्हाला स्वतःला चांगलं वाटेल. मला तर खूप आवडतं, तुम्ही पण करा. ते काहीतरी अशीच होती आपली नॉर्मल कपडे ठेवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली तुम्ही सांगा. आणि तुमच्याकडे असेल वॉर्डरोब वगैरे, बट माझा इतकाच आहे, तर मी तुम्हाला शो केला. देवराज आणि शिरकर आले आहेत. भाई कशी होती एक्झाम?
चांगली गेली.
अरे भाई देवराज कुठे कामाला?
रावस रावस एकदम रावस रावस, पेपर फाडून.
तू कामाला सुट्टी आज?
नाही नाही.
भाई मूछ कापली तू?
हा कापली.
<laughs> बच्चा वाटतंय.
सगळे बोलायला लागले की नको, चांगली नाही दिसत.
हा तेच, चल निघूया.
चला.
ट्रिपल सीट याच्यावर जायचं.
हा मग चल तिकडे जाऊ, अर्ध्या रस्त्यात आपली गाडी.
ठीक आहे चल. भाई लिटरली ड्यूक वरती आम्ही ट्रिपल सीट चाललोय बघा. स्पेस पण नाही, आवाज आला ना घासला, असा सीन झाला.
ए भाई घासला.
आणि देवराज आणि मयूर आणि कोण आपला पक्या ना, डेली यायचे रात्री ट्रिपल सीट, एवढा लांबून यायचे प्रभादेवीवरून इथपर्यंत. चल मग देवराज.
चल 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 भाई चल, भेटू.
काही कामाने आलो होतो इथे जरा डॉक्युमेंट्स वगैरे करायला. आणि इथे बघा फोनवरती लागलेला आहे.
काय पण बोलू नको.
ज्या कामासाठी आम्ही आलो होतो ते काय झालंच नाही. तो बोलतो आता संध्याकाळी या परत 7:30 वाजता. फुकटचा इथे एक फेरी झाली आमची, कारण की तो बोललेला येतो तुला OTP देतो तू ये, आणि आता बोलतो की झालंच नाही. आणि अर्धा तास आम्हाला इथे वेट करावं लागलं जेवता बिवता. आता जाऊ आपण, गाडी पण काढूया आता CBR भाई, आणि घरी जाऊ. हे शिरकर, CBRचा तू ब्लॉग कधी बनवणार आहे?
टाकतो ना आज, उद्या टाकेन.
हा उद्या पक्का?
हा माझ्याकडे सगळ्या व्हिडिओज तर आहेत, क्लिप्स तर आहेत
तसं नाही रे, एक प्रॉपर ब्लॉग बनवला पाहिजे. तुझ्या चॅनल वरती तू कामच नाही करत,
प्रॉपर. अरे सीन काय आहे, मी काय नाही काय व्लॉग बनवत आहे माहिती आहे का CBR वरती, कारण का माझं असं आहे की मला पूर्ण आता हिला रेडी करायची आहे आणि त्या जेव्हा ती रेडी होणार एकदम प्रॉपर, जेव्हा मला वाटेल की बाबा हा चल CBR आता एकदम माझ्या मनासारखी झाली आहे, तेव्हा मी याच्यावरती ब्लॉग बनवायचा विचार काढलेला.
मग तोपर्यंत काय करणारच नाही ब्लॉगिंग.
करणार रे, बट आता थोडे अप अँड डाऊन चालू होते आपल्या लाईफमध्ये, आता काय करणार.
आपण आता आलोय गार्डनच्या इथे, कारण की एक फ्रेंड आहे, फ्रेंड म्हणजे एक कोणीतरी मला एक DM केलेला की तो मला बोलला होता की इथे इथे भेट, तुला मी चॅनलचं ते ॲनालायझिस वगैरे बद्दल सांगतो, तर त्यामुळे मी इथे आलो आहे. आता तो बोलला की मी पोहोचेल इथे, आणि मे बी तो पर्सन इथे म्हाडा कॉलनीच्या इथेच राहतो, बाजूला गार्डनच्या त्या सिटीला ती ब्ल्यू बिल्डिंग दिसते तुम्हाला, तिथे तो राहतो.
साठी एक लाईक.
तो आता तो येईल आणि आम्हाला काही सांगेल याबद्दल. आणि तो एडिटिंगबद्दल पण बोलला की तुला हेल्प होईल एडिटिंग वगैरेसाठी, चांगला एंगेजिंग व्हिडिओसाठी, तर त्यासाठी मी इथे आलो. आणि माझ्यासोबत सौरव आहे.
हॅलो गाईज,
ठीक आहे, झोप अजून. असा बसला हो कसा तू? भैया बरोबर आहे रे भैया.
पुन्हा एकदा
हा आलेला.
सबस्क्रायबर आहे का?
हा, आणि हा आपला फ्रेंड आहे.
तेच बोललो कोण आहे आलं.
अरे म्हणजे असं ओळखायला नाही झालं. तर गाईस फायनली आपण भेटलो आहे निशांतला,
हॅलो गाईज.
आणि आता आपल्याला सांगणार आहे तो काही चॅनलच्या बद्दल, तर ते तुम्हाला समजेल नंतर. चल सौरव बाय.
हा
आता मी घरी आलो आणि त्यांनी खूप चांगल्यापैकी एक्सप्लेन केलं मला की पुढे काही आयडियाज दिले की कॉन्टेंटमध्ये मी काय चेंजेस करू शकतो किंवा ॲनालायझिसमध्ये मी काय चुकी करतोय, तर ते फ्युचर कॉन्टेंटसाठी आपलं चांगलं आहे, तर तुम्हाला ते सरप्राईज भेटतच राहील. आयुष बघा इथे माझी टी शर्ट घालून बघा अगरबत्ती लावतो.
इतका टाइम नंतर अगरबत्ती लावतो आयुष.
बघ, चावणार येऊ.
आणि संकेत इथं जेली सोबत खेळत बसलाय.
चावणार.
काय
ती बघ. नाक नाक नाक.
कॅच कॅच चावायला हे असे सतवते हा कोण घरी आला तर.
काय
तो दिवा लावतो आयुष, ते दिवा आता विजणार नाही, पंखा चालू आहे तर. हा हा विजला पाहिजे, फक्त विजला पाहिजे. अरे नाही विजला रे, हे फॅनची हवा नाही वाटतं आमच्या.
त्यांची हवा आहे.
अरे बघ बघ विजलाच नाही, राहिला रे प्रॉपर. बाय the way guys, आयुषने ते काल पेंट करत होता ना देवीला, तर आता बघा किती छानपैकी केलंय. इथून दिसत असेल तुम्हाला, कारण की आतमध्ये असा हात नाही टाकू शकत, डायरेक्ट बाहेरून आलो ना मी म्हणून.
ही सौदी काय खुश झाला बघ तो.
<laughs> केस लगेच केस चालू करतो हे करायला. गाय शिरकर आलाय, आता आपल्याला जायचं तिथे, दुपारी गेलेलो तिथे परत जायचंय.
एवढा हसला विसला पण मग काय गोड.
व्हिडिओ काय
गरबा खेळायला जायचंय.
गरबा नाही,
कुठलीही गरबा भाई, कुठे गरबा काय सीन आहे की नाही?
गरबा कुठेच नाही इथे, फक्त आहे सगळे डीजे चालू आहे. तो काळा चौकीचा पण या वर्षी नाही वाटतं.
मैया ना माझ्या घरी डीजे लावतो नाच घरी.
आहे तुझी घरी नाही. किती फाईन भेटला?
1750. तो मारून नेलेली.
जमा जमा.
तू मारलेली काय?
शिवडीला लावली, बोललो कुलाब्याला गेलेलो रे कपडे आणायला.
अरे ते गाडी जमाय, तुला कालच बोललो ना मी.
बोललो तिकडे 50 रुपयाच्या पेन पार्कला द्यायला लागतात, म्हणून बोललो 5 रुपये देऊन तिकीट काढून जातो. आणि इकडे लावली 1750ला फटका.
<laughs>
मी
मग कपडे घेतले की नाही? कमी घेतले?
घेतले कपडे, घेऊन आलेलो.
अच्छा, घेऊन आले ना.
बोलतो कमी घेतले कपडे मग.
फाईन पडला मग कपडे कमी.
हे ना सायलीलाच आहे ना
1750.
हा, सायली चालू झालंय.
चालू झाला.
आता येतो जरा घरी जातो.
भजन झालं चालू.
हा चल जाऊ मग. चल तू कधी येतोय?
चल
येतो जरा घरी, फ्रेश फ्रेश होऊन येतो.
हा जा लवकर मग करून या. मग आम्ही थांबू काय?
चल, आम्ही थांबू काय मग? तू येशील लगेच? हा ये लवकर या. आपल्याला आता इथे जायचं होतं दादरला ते घ्यायला फॉर्म, बट काय झालं, त्याला कॉल केला तो बोलला अजून रेडी नाही झालं, थोडा टाइम लागेल. मग आता उमेश भेटला, आपला प्लॅन झाला इथे जायचा. कुठे?
सायलीला
साहिल भजन आहे तिथे जाऊया आपण. आता पोहोचलोय काय आपण इथे, आणि आता आतमध्ये जायचं आपल्याला, इथे भजन आहे आणि इथे गाडी लावायला जरा पण जागा नाही. मग इथे भजन आहे मित्रांनो.
त्याला सांग जेवढा माडे असती गाडी तर मी याला फोन करून बोलवतो की बिल्डिंग खाली ये, मी गाडी
सांग ना, कधी काढली? मी ना
मग हे
काढली.
मी
तू काय बोलला आम्हाला, काय बोलला गाडी नाही
ह्याला त्या दिवशी काय बोललो माहितीये का?
नाही नाही नाही
मला काय बोललो, ऐक मी सांगतो.
काय?
मला त्या दिवशी बोलतो, अरे सौरभ मी आता गाडी काढून मी पटकन घरी चालला.
हा
मी बोललो की एक काम कर, तू घरी गाडी दे, मी गाडी घेऊन येतो वाटलं तर. मग मी गाडी घेऊन आलो, मग याला घेतला. मी काय चुती आहे?
हा मग
हा हा मग बघितलं का लवडा किती नाटक.
मग हे तर तुझा आहेच संबंध, तुझा घेण्याचा संबंध आहेच. मी याला बोललो, मी याला काय बोललो,
आता त्यांनी विचारलेलं ना तू चाललायस काय?
पण तू आता ही गाडी घेऊन आला ना एक्सेस,
मी जातो
हा मग मग काय तुम्ही दोघं मिळून काय बोलता?
मग काढली का नाही?
लवडा तुझी लायकी आहे काय गाडी कचऱ्यात टाका हे सगळं.
कोण बोलला? तुम्ही बोललेलं ऐकलं तू?
हा तू बोलतोय लवडा, तू
अरे हा स्वतः फोनवर बोलत आहे ना, हा स्वतःच बोलत होता.
ठाड ठाड समजलं ना आई झावाड्या.
लवडा कोण नाही काय बोललंय, सगळे एकत्रच आहेत लवड्या.
हा मग हे सगळं काय बोलतो माहिती का लवड्या, ती कचऱ्यात गाडी टाक, हे टाक, ते टाक.
मला एवढं तसं काय, मला किती जण बोलतात?
हा
1000 जण.
लाफा मार ना लवडे,
मला 1000 जण बोलतात लवड्या CBR.
आई झावाड्या. हा कसरत थोडी गाडी. मग तेच ना लवड्या
मग
लाफा मार ना तू.
बसतोच ना.
आम्ही बघ कोणाची गाडी घेऊन आलो बघ, उमेश
अरे तुझ्या आम्ही कोणाची गाडी घेऊन आलोय?
अरे लवड्या असू दे, मग बसू दे मला
स्क्रॅप वाली.
मग लवड्या माझी पण गाडी तशीच आहे ना, मी लवड्या सगळे बोलतातच
लवड्या, तू बसतो पण
पण तो मला
ना.
मी कधी
पण लवड्या
बोलला,
बोलतो? थांब
तुझं चुकीचं आहे.
तो
थांब थांब.
तू
मला काय बोलला की
हा
लवड्या त्याच्या
सिलकर
हा
लक्ष्मीला लवड्या कचऱ्यात टाक बोलतोय, चुकीचं आहे.
मग तुझ्या लवडा तुला लाफा देणार.
हा हे काय लवड्या, तुला कधी काय बोललोय?
लाफा मार ना तू.
आवाज कमी करा, आवाज.
तुम्हाला सांग, मी ह्याच्या गाडीला कधी काय असं कधी बोललोय काय?
अरे पण गाडीचा संबंधच येत नाही मला. का 10 जण बोलतात तशी गाडी मी टाकतो का? मला माहिती आहे माझी गाडी लवडा पावर आहे.
मग कोण बोलतं? पण कोण बोलतो तुला?
मला माझी गाडी पावर आहे.
पण तू आम्हाला कॉल का नाही केला?
लवडा तू तुम्ही
तू काय बोलला गाडी नाही, तू काय एडा
पण
चुतियागिरी करणार लवडा, मग मी
बनवतो.
तू असं काय बोललास?
असं करणार काय?
तू असं काय बोललास?
मी बोललेलं ऐकला तू? हा बोलला ह्याला मार,
थांब थांब, तुला काय मी विचारलं?
तुझं मला पटलं, कचऱ्यात
ह्याला मार तू.
सवाड्या लवड्या. हा लवडा बोलतो की तुझी गाडी लवडा सडलेली, बोलतो की तुझा मन पण करत नाही बसायचं.
टाक बोलला भाई, मला पटलंय. पटलं भाई, पटला पटला भाई मला.
मला लवडा फोन कशाला करतोस लवड्या?
नाही नाही, मला सांग, मी तुला काय बोललो की गाडी काढतोयस की नाही?
दे ना लवड्या एक अशी. काय बोललो?
तू काय बोलला? मी नाही काढते गाडी.
हा नाही काढत आहे का लवडा?
बघितलं,
त्या दिवशी मला चुत्या नाही बनवलं सर्वेश, तू सांग. अरे गाडी कुठे आणली मी आणि आवाज कुठल्या गाडीचा येत होता? तूच पण होता.
सीबीआय
CBR.
हा
एडी झाली, तू चुकीच आहेस, तू चुकीच आहेस.
CBR होती, CBR होती, पण मी कशासाठी नेलेली? वॉश साठी.
वॉश रात्रीचा वॉश.
काय नाही, चुकीच आहे.
हा रात्रीचा 11 वाजता वॉश.
वॉश केली, वॉश केली,
ए भाई चुकीच आहे, चुकीच आहे, चुकीच आहे, फसलास, चुकीच आहे.
वॉश केली गाडी, वॉश केली. मग तिकडनं मी फालुदा खायला गेलो
लवडा काय चुत्या बनवतोय सर्वेश, तू बोल लवडा.
सोड जाऊ दे आता, काय बोलणार.
रात्री.
जाऊ दे लवडा,
तुला माहिती ना कसं आहे
तू कुठे पण घेऊन जा, पण खोटं कशाला बोलस की ज्युपिटर आहे?
हा बोलतो गाडी घेऊन ये मला तिकडे.
नाही नाही, मी असं काय बोललो ना, मी विचारलं कुठली गाडी आहे रे, बोलतो ही काय बापाची आहे.
आणि
ज्युपिटर.
हा हा आणि हा पण होता कॉलवर.
मग तेव्हा हा पण बोलला ना लवडा ज्युपिटर आहे.
हा काय नाही, तो मला बोलला पहिले CBRच आहे, नंतर तो बोलला, तू जेव्हा बोललास ना तेव्हा तो बोलला हा नाही रे ज्युपिटर आहे.
हवं तुझ्या तर आता लाफा देईन.
सौरवची नरपटी लागली बघा, सीन झाला बघा, गाडीचा क्लच निघाला गाईस.
क्लच हातामध्ये आणि आम्ही गाडी चालवतोय आणि समोरून बस बीस येते.
बस बीस येते, क्विक शिफ्टर बनवलाय बाईकला आहे. बापरे बाप, गाडी विदाउट क्लचच्या चालत आहे बघा.
<laughs> विदाउट क्लचची गाडी चालवतो गाईस.
गिअर पण असे क्विक शिफ्टर सारखे टाकतोय मी.
क्विक शिफ्ट डायरेक्ट कंटिन्यू
सौरभची नरपटी लागलेली आहे आता.
वाटच लागली. आता बघू अशी गाडी कुठपर्यंत जाते, तुम्हाला अपडेट देतो ना मी. बापरे वा भाई, काय क्लच दाबूच नाही शकत, आताच चालू आहे हाताने चालवत.
हा म्हणजे लाईक एक गाडी अशी झाली की आमची गाडी नॉन गेअर आहे, विदाउट गिअरची गाडी स्कूटी.
विषय क्विक शिफ्टर, क्विक शिफ्टर बनवला गाडीचा. गाईस गिअर बघा कसे चढवतो मी.
काय हे काय
पाठी धावला गाडी चालू, गाडी चालते तरी पण फोडूनच गिअर टाकतोय.
आता इकडे स्पीड ब्रेकर आला, पडायचो इकडे.
हे काय डायरेक्ट रावस बघ, अशी डायरेक्ट क्विक शिफ्टर बनवला गाडीला.
क्विक शिफ्टर. ते पण काय किती फास्ट मध्ये चाललो आम्ही लोक विदाउट क्लच,
गाडीला इथे हे पण नाही दिसत आहे स्पीडोमीटर.
काहीच नाही दिसत आहे.
भाई, अशा गाडीमध्ये तू घरी नको जाऊस, तू तिकडे मला सोड भाईला.
हे नाही, आम्ही लोक घरी आहे. आम्ही गाडी काय तुला आम्ही लोक क्लच लावून देतो, तू गप्प घरी जा.
मी जाणार चालत नाही, मी चालत जाणार.
क्लच लावतो ना आम्ही लोक. लावडा इंजिनिअरिंग केली तुझ्या भावाने यार, काय यार.
अरे बा,
बघू आता गाईस. हे थांबू काय गाडी बोल,
प्लंबिंगचे इंजिनिअरिंग केले आणि इथे मेकॅनिकचं काम करतोय.
गाडी थांबू काय बोल.
नाही नाही, कंटिन्यू कंटिन्यू.
नको नको, गाडी थांबवली की वाट लागेल आपली.
थांबली तर थांबलो, घरी जायचे, मम्मी मारतेले.
अरे कुठपर्यंत नेऊ ही गाडी?
एवढं लक्षात ठेव, गाडी थांबवली की वाट लागणार, परत एवढं घर उतरणार नाही.
हा इथं आहे मेकॅनिक नाही, कोण नाही.
गाडी घेऊन कुठे जाऊ पर?
घेऊन बिल्डिंग कडे चाल, तिकडे आपल्या बिल्डिंग खाली एक मेकॅनिक आहे. ए पळवू नको.
घे पळवतो. यो दोन्ही हात सोडून टाकले गाईज, विषयच गेला आपला गाडीचा आता. बाई स्टँड लावतो पहिला.
ते
फायनली आपण पोहोचलोय भाई पद्धत मध्ये लोकेशनवर आपल्या. आणि इथून आता शिरकरला घेऊन जायची गाडी. शिरकर नेशील ना संकेतला, म्हणून मी घेऊन आलो मेकॅनिक.
काय रे? हा
हे बघा, तर वायर इथून निघाली होती, पाठून लाव रे ते बघ तिथून जागा आहे.
ठीक आहे चालेल.
हा हे बघ लागली शिरकर, क्लच क्लच लागला नाही लागला रे. हा लागला लागला भाई लागला. जा आता असं तुला घेऊन जायचं शिरकर, काम चालू आहे.
जवळ क्लच पण उलटा लावला मी.
अरे
क्लच बघ कसा लावलाय ने, उलटा क्लच. हा लागला बघ क्लच लागला भाई. आता जा असंच घरी घेऊन जा.
अरे पण याची गाडी वरती चढवायची म्हणजे डिफिकल्ट आहे रे.
चढाशी लावडा सीबीआर चालत होता. हे काय स्टँड कर
मा हाताला लागलाय यार.
अरे किती आहेस रे?
बाय
भाषा फिर आणि देऊन टाक खीर गाडीला.
चले शिरकर बाय.
चल चल भाई, उद्या भेटूया.
तुझ्या आईची गाण हात मिळवतोय ना आई गाववाड्या ब्लॉग मध्ये एडे झाले करतो.
अरे सॉरी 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 भाई,
लवड्या गेला चल.
हे जा हात अंधारात दिसत नाही.
म्हणून मिळवला नाही लवड्या.
किक मार किक मार शिरकर, चालू नाही होणार.
तुझ्या आईची गाण क्लच सोड ना.
क्लच दाबून किक मारतो.
आई गावाड्या गाडी चालवतोय.
मला का तुझ्या मला लवड्या सवय नाही आता.
ही उमेशची गाडी आहे ना, जमा झाली फुले बघ. अरे गिअर तरी कमी कर. परत चालू झाली आहे बाई, इंजन जाशील नको इतकं नको.
चल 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 घे बस.
तुझ्या गाडीची पूर्ण हे संपवतोय
जाय शिरकर नीट जा, लायसन आहे
थांबा.
हा नीट जा.
स्टँड कर नीट जा, पडू पडू नको, फोन बिन नको करू.
चल फायनली चाललंय. हे काय करते तू, काय करते तू? हा असं चावतात काय? हो असं चावते नुसती. गुडगल कोण आहे? हा शांत बसली लगेच. आता जेवण घेऊया आपण, व्हेज चायनीज आहे. आयुष आणि मी दोघं शेअरिंग करतोय. गाईज तर मी आता हा ब्लॉग एंड करायला घेतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. इफ आवडला असेल तर प्लीज जाऊन लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आतापर्यंत ब्लॉग बघतात तर भाई जरूर सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही लोक सबस्क्राईब नाही करत. 60% लोक फक्त बघतात, सबस्क्राईब नाही करत. त्यातली फक्त 40% जे लोक सबस्क्राईब करतात. तर आपण असे सगळ्यांनी सबस्क्राईब केला तर 10K लवकर हिट करू. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay bye.
पहली बात तो देखो, मैंने अभी हेयर वॉश किया था और उसके बाद नॉर्मल ऐसे टॉवल से थोड़ा पोछा है और अभी थोड़ा सा पोछा है.